नमस्कार. आज आपण बोलणार आहोत पुन्हा एकदा ट्रोलिंग करणाऱ्या डुकरांबद्दल. खरं तर मी दरवेळी ठरवतो की या अवलादींबद्दल शक्यतो आता बोलायचं नाही, मात्र दरवेळी नीचपणाच्या नवीन पातळीवरती ही माणसं जातात आणि मला त्यांची ठासणं भाग पडतं. आणि दरवेळीप्रमाणे यांनी यावेळी सुद्धा आपल्या प्रोपोगंडाच्या आड येणाऱ्या चक्क ज्या व्यक्तीचा यांनी आपला प्रोपोगंडा पसरवण्यात सगळ्यात जास्त वापर केला त्या विनय नरवाल, लेफ्टनंट विनय नरवाल, ज्यांना या सगळ्या दुर्दैवी हत्या पहलगामच्या हल्ल्यामध्ये झाली, त्यांच्या पत्नी हिमांशी नरवाल यांचा या सगळ्यामध्ये आता चिखलफेक सुरू झालेली आहे. हिमांशी नरवाल यांनी काय वक्तव्य केलं आणि त्याच्या बदल्यात त्यांना का ट्रोलिंगला सामोरं जावं लागतंय याची सगळ्यात आधी माहिती घेऊयात. तर परवा लेफ्टनंट विनय नरवाल यांचा वाढदिवस होता आणि त्यांच्या मृत्यूनंतर कुठेतरी एक त्यांचे सगळे मित्रमंडळींनी ठरवून त्यांच्यासाठी एक ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजित केलं होतं. त्यावेळी हिमांशी नरवाल या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. त्यावेळी त्या म्हणाल्या की मुस्लिमांना टार्गेट करणं, काश्मीरींना टार्गेट करणं या सगळ्या प्रकरणात कुठेतरी चुकीचं आहे आणि याचा राजकारणासाठी वापर होऊ नये अशा साध्या भावना त्यांनी व्यक्त केला. आणि हे सांगताना त्यांनी मात्र ज्यांनी कोणी हा भ्याड हल्ला केलाय त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी देखील केली. मात्र त्यांची रास्त मागणी बाजूला ठेवून चक्क ज्यांचा बीजेपीने देखील जास्त वापर केला, आठवत असेल आपल्याला छत्तीसगडच्या बीजेपीच्या ऑफिशियल हँडलवरून त्यांचं घिबली इमेज, आपल्या पतीच्या मृतदेहा शेजारी त्या बसलेल्या आहेत हताश अवस्थेत, त्या फोटोची घिबली इमेज बनवून धर्म पूछा जाती नाही अशा पद्धतीनं त्यांनी प्रपोगंडा पसरवला. मात्र आता ज्यांच्या जीवावर त्यांनी प्रपोगंडा चालवलाय त्या दुर्दैवी हिमांशी नरवाल यांच्यावरती चिखलफेक सुरू झालेली आहे. ट्रोलर्सने त्यांच्यावरती काय भाषेत ट्रोलिंग केलंय आणि काय भाष्य केलंय हे मी इथे सांगू शकत नाही, कारण खूप खालच्या पातळीवर त्यांनी यावर ज्या कमेंट्स आहेत त्या पास केलेल्या आहेत. एकोणीस एप्रिलला त्यांचं लग्न झालं आणि ते बावीस एप्रिलच्या हल्ल्यात लेफ्टनंट विनय नरवाल गेले, तेव्हा तीन दिन में अपने पती को खा गई औरत अशा भाषेमध्ये त्यांना ट्रोल केलं जात आहे. यावरती मला काहीच भाष्य करायचं नाहीये, मात्र मला ही गोष्ट आपल्या सर्वांसमोर यासाठी आणायची आहे की ट्रोलिंग हा एक खूप सिरियस गोष्ट बनत चाललाय आणि हिमांशी नरवाल ही पूर्ण देशाची लेक आहे, पूर्ण देशाची मुलगी आहे आणि आपल्या मुलीला जर का अशा गोष्टीला सामोरं जावं लागेल लागत असेल तर समाजाने देखील आता कुठेतरी या सगळ्या ट्रोल धाडीवरती, या डुक्कर पिलावळीवरती गांभीर्यानं लक्ष देणं आणि कारवाईची मागणी करणं गरजेचं आहे. गांभीर्याने यावर लक्ष देणं गरजेचं आहे, कारण ज्या पद्धतीनं नीरज चोप्रा आणि त्याच्या आईला या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागलं, आता बारी हिमांशी नरवालची आहे, उद्या कदाचित आपली असू शकते. लक्ष द्या आणि यांचा प्रतिकार करा.